I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. निमगाव केतकी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
सोमवार दिनांक अठ्ठावीस रोजी समाज मंदिर आंबेडकर नगर या ठिकाणी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात सणासारखी साजरी केली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला आहे. समाजातील तरुणांनी देखील मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतले पाहिजे. ज्यावेळेस समाजातील तरुण मुले I S I, I P S होतील, त्याच वेळेस बाबासाहेब आंबेडकरांची जयंती खऱ्या अर्थाने संपन्न झाली असे म्हणता येईल. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गुरु मानले होते. महात्मा फुले यांची जयंती कोणी साजरी करू अथवा न करू, परंतु ती जयंती बौद्ध बांधवांनी साजरी केलीच पाहिजे, असे मत प्रबोधनकार प्रकाश काशीळकर यांनी व्यक्त केले. मंगळवार दिनांक एकोणतीस रोजी आंबेडकर नगर येथून फुले शाहू आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये ढोल ताशे बँडच्या आवाजाने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी फटाक्यांची मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करण्यात आली. त्यामध्ये लहान मुले, मुली, महिला, पुरुष, वृद्ध, युवक यांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. मिरवणूक ही श्री संत सावतामाळी चौक या ठिकाणी आली असता सत्यशोधक प्रतिष्ठान यांच्या वतीने फुले शाहू आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. कैलासवासी सोपानराव भोंग चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या सर्वांसाठी सरबत वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे जय भीम मित्रमंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व आयोजकांचे फेटा बांधून तसेच महापुरुषांना हार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी अजित कैलास मिसाळ यांच्या वतीने देखील भीम अनुयायांना सरबताचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी सभापती अंकुश जाधव, इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुषार जाधव, सरपंच प्रवीण डोंगरे, युवा नेते रणजित भोंग, संजय राऊत सर, अजित ठोकळे, प्रवीण डोंगरे, दत्तात्रय मिसाळ, संजय राऊत, नीलकंठ भोंग, पोलीस मित्र पप्पू शेख, प्रवीण बारवकर, सचिन मुलांनी, अशफाक पठाण, वस्ताद सचिन बनकर, सिकंदर मुलांनी, पांडुरंग हेगडे, अशोक मिसाळ, उमेश राऊत उपस्थित होते. बुधवार दिनांक तीस रोजी मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून धुमाकूळ ऑर्केस्ट्रा संपन्न झाला. कार्यक्रमामध्ये हिंदी, मराठी लोकगीत्याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती देखाव्याच्या माध्यमातून गाणी साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमामधील कलाकारांनी आपल्या भीमगीतांनी प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी निमगाव केतकी गावचे सुपुत्र किरण मिसाळ यांची आंतरराष्ट्रीय स्तरावरती टेनिस क्रिकेट अंपायर म्हणून बांगलादेश, केनिया, श्रीलंका या देशासाठी निवड झाल्याबद्दल त्यांच्या मंडळाच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. तसेच कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतल्याबद्दल पैलवान रणधीर मिसाळ व अतुल आप्पा मिसाळ यांच्या देखील मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन जय भीम तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष रोशन मिसाळ, उपाध्यक्ष नवनाथ मिसाळ, खजिनदार सुमित मिसाळ, सचिव संतोष मिसाळ, कार्याध्यक्ष शशी मिसाळ, सहसचिव अनिकेत मिसाळ, मंडळाचे कार्यकर्ते नितीन मिसाळ, गुरुजी हनुमंत मिसाळ, धनंजय मिसाळ, सुशील मिसाळ, सुमित शंकर मिसाळ, सागर मिसाळ, महावीर मिसाळ यांनी केले होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.